नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता रात्रीचे किती वाजलेले आहेत? रात्रीचे म्हणण्यापेक्षा पहाटेचे 3:30 3:45 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत गावी. आणि दरवेळेससारखं तुम्हाला माहिती आहे, आपल्याला कुठं जायचं असेल गावी किंवा लाँग रूटसाठी जर आपल्याला बाहेर जायचं असेल तर आम्ही नारळ फोडल्याशिवाय ना म्हणजे प्रवासाची सुरुवात करत नाहीत. त्यामुळं आदितीचे पप्पा नारळ फोडत आहेत आणि आता आम्ही छानपैकी प्रवासाला निघणार आहोत. प्रिशू आणि आदिती खूप एक्सायटेड आहेत. आहे की नाही आदिती? कुठं जायचंय?
गावाला.
कोणत्या गावाला जायचंय?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला? आजीच्या गावाला नाही जायचं का?
जायचंय.
हां, बर. प्रिशू, तू कुठं चालली?
मी आजीच्या गावाला.
तू आजीच्या गावाला चालली आणि आदिती मामाच्या गावाला चालली.
मला मामाला.
तुला मामा आवडतेत? हां, मामाचा फोन आला होता ना रात्री. मामा विचारत होते कधी येणार आहे तुम्ही, आदिती आणि प्रिशा काय करतायत, माहिती आहे का तुला? तो चलो पप्पा, रेडी का प्रवासासाठी?
झालं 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 झालं, चला चला.
झोप झाली का नाही?
एकदम व्यवस्थित. 2 तासात झोप भरपूर झाली मला.
कसं ड्रायव्हरची झोप होणं महत्वाची ना, नाही तर ड्रायव्हर असं डुकल्या खात असेल तर शेजारच्या माणसाला पण झोप लागते.
नाही नाही, काहीच काहीच काळजी नाही. इधर बॉटल ठेवा आतमध्ये.
चला तर मग छानपैकी आपण प्रवासाला सुरुवात करूयात.
एकदम ओके.
चलो.
चल.
पाणी प्यायचंय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
काय काय पाहिजे?
पाणी प्यायचं तिला आता.
पाणी प्यायचंय? बरं पी. आहे ना तिथं साईडला बॉटल होती होती ना तुमच्याकडं?
आहे की, देतो थांब.
आहे ना?
हा,
एक मिनिट राहू दे ना तुझ्याजवळ 2 मिनिटं.
मी काय म्हणतोय, झोप एकदम आदर उचललं होतं, झोपल्या होत्या, पूर्णपैकी झोपलेल्या होत्या.
लावू नको. मला पाणी पिऊ दे. नको ना लावू दे.
उठायची काय गरज होती का लगेच? एकदम फ्रेश मूड मध्ये लगेच उठते आता. जरा
गोंधळ कोण घालेल आता? कमीत कमी अर्धा एक तास झोपणार नाहीत, मग रथ पुन्हा दिवसभर झोपा काढतील.
मी पकडतो ना असं. भीती कशी वाटते? पप्पा नाकात पाणी जाईल.
होय,
बॉटलचं तो हे मोठं आहे ना जरा तोंड.
पप्पा, माझ्या नाकात नाही जात, माझं तोंड मोठं.
धर, व्यवस्थित पकड.
चलायचं?
बघ, नाकात नाही जात.
चला, ऑलरेडी लेट झालाय, त्यात तुमचं परत आणखीन.
नाकात नाही. खाली बस, खाली बस.
चला, सॉरी, लाईट्स ऑन करायची विसरले.
घे पप्पा.
चालतंय, समजून घ्या तेवढं.
कशी मज्जा येईल. जाऊ दे, कॅन्सल करू आपण जायचं.
हा चला चला, उतरा खाली.
जाऊ दे, चला पप्पा घरी जाऊ.
नाही.
झोप आली मम्माला. चला.
दरवाजा उघडा कोणता तरी.
हा, माझ्या साईडचा दरवाजा उघडा असेल, मला ते लावता नाही आला, कॅमेरा पकडला मग.
ओके, चल.
चला मग निघायचं.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
मंडळी, ऍक्च्युली आम्हाला नाईटचाच प्रवास जास्त आवडतो. एकतर ट्रॅफिक खूप कमी असते, गाडीलाही तेवढं टेम्परेचर राहत नाही, एकदम थंड थंड मध्ये पोहोचते का डायरेक्टली.
उई, पडली.
<laughs> अरे मग बसा ना.
मग शांत बस ना तू. तू कशाला गोंधळ घालती? मस्त झोपून घे जा निवांत. बघ किती छान छान पाठीमाग गादी टाकलेली आहे.
झोप झोप. बघ किती मस्त गादी टाकली. वाव.
तुझी आता चिडचिड होईल थोडा वेळ.
मी झोपू का पाठीमाग? मी झोपू पाठीमाग? तू चालवते गाडी?
हा हा हा, मी चालवते गाडी.
हा चल बस.
तुला येते गाडी चालवता? पप्पांनी तुला शिकवलीच नाही ना गाडी, मम्माला शिकवली पप्पांनी गाडी.
मम्माला गाडी शिकवली आणि मम्मा आज कमीत कमी 50% तरी गाडी चालवणार आहे.
हा, 50.
नाही तर मी नेक्स्ट टाइम स्टेअरिंग वर बसू देणार नाही. फक्त प्रॅक्टिस काय आहे? हे काय फक्त प्रॅक्टिस किती दिवस करायची?
अरे परफेक्ट
परफेक्ट.
लायसन्स असायला पाहिजे ना, आहे की नाही?
कोण?
चला छान छान आपण आता प्रवास करूया. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. झालं चालू धिंगाणा.
हा धिंगाणा काय
अय मस्त मजा येईल त्यांना, काय लयच मजा वाटते.
फिरायला आवडतं, सगळ्यांनाच फिरायला आवडतं.
फिरायला कोणाला आवडत नसेल, त्यात त्यात मामाच्या गावाला जायचं म्हणजे तर काय ते वेगळा क्रेज असते ना, वगैरे काम नाही का नाही?
आजीच्या गावाला बी जायचे.
आजीच्या गावाला पण जायचंय. तू दिसतच नाहीयेस मला.
हा
पिशू इथे.
प्रिशू, आमचे तर मामा तिथंच, आई तिथंच, आम्हाला एकच गाव, त्याच गावी जायचं.
हा
किती 10 मिनिटाच्या अंतरावर मामाचं घर, त्यामुळे मामाच्या गावाला गेल्याची फिलिंगच आली नाही कधी.
मामा सगळं.
चला जाऊ द्या, आम्हाला नाही तर नाही, कमीत कमी यांना तरी आहे ना लांब असं मामाचं गाव. त्यामुळे आता मस्त त्या लॉंग रूट मारणार आहे छानपैकी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
नक्कीच नक्कीच.
चला आपण बघूयात कसा कसा प्रवास होतो तर आपला आता.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, थोडंसं आम्हाला 1 तास लेट झालेला आहे. आमचं प्लॅनिंग होतं कमीत कमी 3 वाजता निघण्याचं, 2:30 ते 3 वाजता, पण आम्हाला थोडासा 1 तास उशीर झाला. पण तरी सुद्धा बघू शकता लगेच ट्रॅफिक किती जास्त झालेली. IT कंपन्यांची जी काय शिफ्ट असेल ती सुटलेली असेल, गाड्या लगेच चालूच आहेत रोडवरती. आणि त्यातल्या त्यात पुणे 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 तिथे काय होणे,
असं ट्रॅफिक आता कंटिन्यू चालू राहणार आहे. ए तुम्ही झोपलंच नाहीत का आणखीन?
बडबड बडबड चालू नुसती त्यांची किती वेळची.
असं हाणावं लागतं ना धरून.
त्यांना सोडायचं का इथंच?
सोडा बरं, नकोच घेऊन जायचे गावाला.
ए उतर खाली माझ्या गाडीतून. आदिती ॲप
<laughs> आधी ती झोपली शांत.
नाही तर मला झोपत आहे तिथं गादीवर. मग
हीच आगाऊपणा करायली नाकटी. नाक तरी आहे का?
जाऊ दे.
<laughs> आता गावाकडं मस्त उन्हात फिरते तर बोंबलं, तिकडं फिर तिकडं फिर.
काय नाही होत त्यांना.
मी झोपून आलाय.
काय खबूज आणलंय? आणि तुझ्यासाठी नाही ना घेतलं, आजीला आजीला खायला घेतलंय खरबूज, तुला नाही देणार पप्पा. अयो गाडी हलती ना, कॅमेरा पण हलतोय कंटिन्यू.
चेकिंग चेकिंग चालू आहे इलेक्शन मुळे.
कसे बसलेत मामा?
<laughs> इलेक्शन मुळे चेकिंग चालू आहे सगळीकडं.
काय असं जाऊ द्या चला.
हा, किती मिनिटं झाले? 30 मिनिटात आम्ही शिवाजीनगरला पोचलो. शिवाजीनगरला आता एक पेट्रोल पंप आहे, तिथं मस्तपैकी आपण पेट्रोल टाकूया आणि कंटिन्यू करूया. Petrol petrol pump
Petrol pump
petrol
आगी ले लीजिए सर.
बस. चला आता आपण पेट्रोल टाकूया.
हे घे मोबाईल.
नगर क्रॉस केलं मित्रांनो, नगर. 6:30 वाजले तर 4 वाजता निघालो होतं, तर 2.5 तासात नगर क्रॉस केलंय. फक्त आता ही भांडायला लागली की मला चहा नाही पाजला तो अजून.
नाहीतर काय, तुम्ही ड्रायव्हिंग करायला पण तुम्हाला झोप नाही लागत, दुसऱ्याला झोप लागते ना, थोडस काहीतरी विचार करा ना.
तर नगर हा ना, नगरमधून आम्ही आता राईट टर्न मारलाय, म्हणजेच बीड रोडला लागलो होतो आम्ही.
भूक लागली त्यातले त्यात.
बीड. बच्चे पार्टी मस्त झोपलेली.
हे बिंदास झोपले, एक जण इकडं तोंड करून झोपले, एक जण इकडं झोपले.
तर फायनली कुठंतरी आता चहा पिण्यासाठी आम्ही थांबतो.
बघू हा थांबतात का नाही, तर काही गॅरंटी नाही यांची थांबण्याची. जे स्टार्ट करतात गाडी ते डायरेक्ट स्पॉट वरती नेऊनच सोडणार, नंतरच सगळं.
मला कसं वाटतं माहिती का, उन्हाच्या अगोदर पोचावं. उन्हाचं लय परेशान होती नंतर गाडी चालवायला, ट्रॅफिक जास्त असती, गाडीला हीट, आपल्याला हीट, कशाला.
चला बघा एखादं चहाचं दुकान बघा.
चालेल चालेल.
तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि आमच्या आहोंचं जेवण चालू आहे.
या जेवायला.
<laughs> तर आम्हाला पण आता जेवण करायचंय आणि निवांत झोपायचंय. तर आजचा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूयात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या परवा आम्ही काय आणि कशा पद्धतीने एन्जॉय करणार आहोत ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. सो सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye bye कर.
Bye bye.